नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
बालपणीच वारीची ओळख. गुंडेगाव येथे जिल्हा परिषद शाळेत बालदिंड्यांचे आयोजन. अहिल्यानगर जिल्ह्यातील गुंडेगाव येथील गेली 5 वर्षापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुताळमळा हराळमळा येथे पारंपरिक भक्तिभावाने बालदिंडीचे आयोजन करण्यात येत आहे. वारी संस्कृती, विठ्ठल भक्ती आणि समाजशीलता याचे महत्त्व बालवयातच विद्यार्थ्यांच्या मनावर ठसावे यासाठी या उपक्रमाची शाळेमार्फत सुरुवात झाली आहे. यावर्षीही मोठ्या उत्साहात दिंड्या काढण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात माऊली माऊली ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात सहभाग घेतला. पारंपरिक पोशाख, भगवे फेटे, विठ्ठल रुक्मिणीचे स्वरूप साकारत विद्यार्थ्यांनी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण केले. तर विद्यार्थ्यांना महाप्रसादाची व्यवस्था माजी उपसरपंच सुनील भापकर, महिंद्रा कुताळ यांच्या वतीने करण्यात आली होती. या उपक्रमाविषयी जिल्हा परिषद प्राथमिक कुताळमळा शाळेच्या मुख्याध्यापिका सौ दीपस्वी पवार म्हणाल्या, वारी म्हणजे केवळ एक धार्मिक यात्रा नाही, ती भक्ती, निष्ठा आणि एकत्र येण्याची शिकवण देते. मुलांना बालवयातच वारी म्हणजे काय, विठ्ठल पांडुरंग म्हणजे काय हे समजले पाहिजे. यासाठीच आम्ही हा उपक्रम सातत्याने राबवत आहोत. यावेळी गुंडेगाव येथील कुताळमळा, हराळमळा येथील पालक व ग्रामस्थ यांनीही या उपक्रमाचे कौतुक केले असून विद्यार्थ्यांमध्ये भक्तीची गोडी निर्माण करणाऱ्या या उपक्रमामुळे जिल्हा परिषद शाळेची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी कुताळमळा शाळेच्या मुख्याध्यापिका दीपस्वी पवार भुजबळ, सहशिक्षिका शीतल इंगळे, अंगणवाडी सेविका कांचन भापकर, आशा सेविका प्रीती भापकर, मनीषा कुताळ यांनी परिश्रम घेतले. तर शिक्षण विस्तार अधिकारी मंदा जगताप माने, केंद्रप्रमुख उत्तम भोसले यांचे मार्गदर्शन लाभले.
अहिल्यानगर गुंडेगाव इथं आहोत. गेल्या 5 वर्षापासून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुताळमळा या ठिकाणी बालदिंडीचं आयोजन केलं जातं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती आणि वारसा ही शाळा अखंडपणे जपत आहे. लहान मुलांना संस्काराची शिदोरी घेऊन वारी कशी असते हे या ठिकाणी दरवर्षी घडवलं जातं आणि याच्या मागचा काय उद्देश आहे, पालकांना याच्यातून काय मिळतं, काय साध्य होतं, आपला संस्कृतीचा ठेवा कसा जतन केला जातो, हे आज आपण या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी या शाळेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडमशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. खऱ्या अर्थानं मॅडम, आपण हा जो संस्कृतीचा ठेवा आपण गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी जतन करत आहात आणि तुम्ही एक चांगला संदेश समाजाला देतात, तर आपल्याला यामागची काय भावना आहे?
मुलांना अभ्यास शिकवायचा म्हणजे फक्त पुस्तकातूनच शिकवला जातो असं नाहीये. मुलांना अभ्यास शिकवायचा म्हणजे फक्त पुस्तकातूनच शिकवायचं असं नाहीये. कारण की आता मी जर मुलांना शिकवलं की विठ्ठलाचं देवस्थान कुठलं, पंढरपूर, तर हे कदाचित मुलांच्या 2 दिवस लक्षात राहील. पण हा जो अनुभव मी मुलांना देते आहे की याच्यातून मुलं कधीच विसरणार नाही की पंढरपूरला कोणता देव आहे, विठ्ठल. आणि का बरं लोक पायी जातात? फक्त लोक मुलं ऐकतात पहा की दिंडीला गेले, दिंडीला गेले, पण त्या चिमुकल्यांना तर काही दिंडीला जाता येत नाही. मग त्या दिंडीचा अनुभव प्रत्यक्षपणे त्यांना अनुभवा आणि नेमकी कोणत्या देवाची दिंडी आहे तर हे देव त्यांच्या समोर प्रत्यक्ष अनुभवायला भेटावेत म्हणून या बालदिंडीचे आयोजन केले जाते. हाच एकमेव हेतू आमच्या शाळेचा नेहमी असतो आणि यापुढेही राहील.
खऱ्या अर्थानं आत्ताच मॅडमने सांगितलं, वारी काय पंढरपूर काय हे बालकांना या ठिकाणी समजलं जातं. आपले आजी आजोबा असतील, घरचे आई वडील असतील, ज्यावेळेस पंढरीला जातात, आपण म्हणतो वारीला जातात, आणि वारीला गेल्यानंतर वारी काय असते तर या शाळेच्या मुख्याध्यापक आणि या शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी हा उपक्रम राबवला जातो. आणि आपल्याच मळ्यामध्ये किंवा आपल्या या अहिल्यानगर गुंडेगावमध्ये कशा पद्धतीने मुलांना वारी घडवण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो, खऱ्या अर्थानं हा कौतुकास्पद असा उपक्रम आहे. मॅडम, आपलं खूप खूप धन्यवाद. असाच उपक्रम सर्व शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये राबवा अशी विनंती करतो. कॅमेरासह संजय भापकर, पत्रकार, गुंडेगाव.
अहिल्यानगर प्रतिनिधी सागर कासार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.